नाही, महिला किंवा पुरुष असा काही ह्याच्यात दुजाभाव नसतो. उमेदवार हा उमेदवार असतो. प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवार देण्याचा प्रत्येक पक्षाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे आणि प्रत्येक निवडणूक ही आम्ही निवडणुकीसारखीच लढणार आहोत. कुठल्याही उमेदवाराला आम्ही कुठल्याही पद्धतीने कमी लेखत नाही. प्रत्येक उमेदवार हा उमेदवार असतो आणि त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आम्ही 2014 आणि 2019मध्ये या निवडणुकीला सामोरं गेलो होतो त्याच पद्धतीने पूर्ण शिवसेना, युवा सेना या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. नाही, महेश तपासेंना तसं मी सिरियसली घेत नाही, कारण त्यांचा अभ्यास कल्याण लोकसभेबद्दलचा काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आम्ही कुठल्याही उमेदवाराला कमी न लेखता आमच्या ज्या रणनीती आहे त्या पद्धतीने आम्ही लोकसभेत काम सुरू केलेलं आहे. आम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही जे काम केलं आहे त्या कामावरती आम्हाला विश्वास आहे. लोकांच्या ज्या आम्ही केलेल्या कामावरती विश्वास आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सुशिक्षित, त्याचबरोबर एक संवेदनशील उमेदवार या लोकसभेचे असणार आहे. आपल्याला माहिती आहे ते सर्वसामान्यांमध्ये जाऊन काम करणार आहे आणि ही निवडणूक ज्या पद्धतीने आम्ही लढतोय आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ असा मला विश्वास आहे. ज्या पद्धतीने नियोजन आहे की जे या देशामधले फर्स्ट टाइम वोटर आहे, पहिल्यांदा जे या लोकशाहीचा भाग होणार आहे, या लोकशाहीमध्ये मतदान करणार आहे, त्यांच्यावरती आमचा प्रामुख्याने भर असणार आहे. युवा सेना म्हणून हे जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत यांना मतदार केंद्रापर्यंत पोहोचवणं आणि त्यांनी पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांना मतदान करणं आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करणं हा आमचा फर्स्ट प्रायोरिटी असणार आहे. आणि ही सगळी जी मुलं असणार आहेत ही सुशिक्षित आणि ही या जनरेशनची मुलं असणार आहेत, यांना कन्व्हिन्स करणं तसं सोपं नाही, परंतु आम्ही केलेल्या कामावरती आम्हाला विश्वास आहे आणि ही सगळी फर्स्ट टाइम वोटर आहेत ही युतीलाच मतदान करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.